दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
मालेगावच्या राजकीय वर्तुळात खळबळ उडवणारी एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे. भाजपमध्ये प्रवेशाची तयारी करत असलेले अपूर्व हिरे सध्या मोठ्या अडचणीत सापडले. महात्मा गांधी विद्या मंदिर संस्थेचे पदाधिकारी असलेल्या हिरे यांच्यावर गंभीर आर्थिक गैरव्यवहाराचे आरोप झाले असून संस्थेतील काही कर्मचाऱ्यांच्या नावे व्यंकटेश कोऑपरेटिव्ह बँकेतून परस्पर कर्ज काढल्याचा आरोप त्यांच्या विरोधात करण्यात आलाय. विशेष म्हणजे ही संपूर्ण कर्ज प्रक्रिया संबंधित कर्मचाऱ्यांच्या संमतीशिवाय झाल्याचाही आरोप आहे. या प्रकारामुळे संतप्त झालेल्या कर्मचाऱ्यांनी थेट मालेगाव कॅम्प police ठाण्यात तक्रार दाखल केली. पोलिसांनी तात्काळ कारवाई करत अपूर्व हिरे यांच्यासह इतर संबंधितांविरोधात फसवणूक आणि गैरवर्तवणुकीच्या विविध कलमांखाली गुन्हा दाखल केलाय.
जिल्हा उपनिबंधक यांच्याकडे अर्ज केला, त्यांच्या माध्यमातून मला माहिती मिळाली. त्या कर्ज अर्जावर माझ्या सह्या नाहीत, त्या चेकवर माझ्या सह्या नाहीत, हे कर्ज विनातारण आहे. आणि ज्या ज्या वेळेस NPA झालं त्यावेळेस मला साधी नोटीस देखील आली नाही. म्हणजे हे कर्ज पूर्णपणे बनावट खोटं आहे. आणि या ठिकाणी संचालक मंडळाने स्वतःच्या अधिकारात शिक्षण संस्थेचा व बँकेचा पदांचा गैरवापर करून हे कर्ज काढलेलं आहे. माझ्यासह इतर अनेक कर्मचाऱ्यांच्या नावाने हे कर्ज देखील काढलेलं आहे. कर्मवीर भाऊसाहेब हिरे पतसंस्था, महिला, Nashik जिल्हा महिला बँक या ठिकाणी अशाच कर्ज काढल्याची मला शंका आहे. याबाबत मी लेखी तक्रार देखील संबंधित विभागांना दिलेली आहे. याच्यात माझं जे बनावट कर्ज ज्यांनी काढलं असेल त्यांची सखोल चौकशी होऊन दोषींवर कडक कारवाई व्हावी.
ही घटना समोर आल्यानंतर मालेगावच्या स्थानिक राजकारणात मोठी खळबळ उडाली आहे. भाजप प्रवेशाच्या पार्श्वभूमीवर हे प्रकरण अधिकच गाजू लागले. आता अपूर्व हिरे यांच्यावर नेमकी काय कारवाई केली जाते आणि भाजपकडून या प्रकरणावर काय भूमिका घेतली जाते याकडे सर्वांचे लक्ष लागले. अनिकेत मशिदकर, दक्ष न्यूज, मालेगाव.